विदर्भातील पहिल्या टप्प्यातील 5 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही 19 एप्रिलला पार पडली आणि विदर्भातीलच 5 लोकसभा मतदारसंघातील दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक म्हणजे 26 एप्रिलला, म्हणजे उद्या होणार आहे. या पाचही लोकसभा मतदारसंघात WH न्यूजने आपला फेरफटका मारलेला आहे आणि हवा कुणाची, फेरफटका कुणाला बसेल झटका हे आम्ही जाणून घेतलेलं आहे आणि आमची टीम जी आहे ही मतदारांसोबत बोललेली आहे. नेमकं यामध्ये मतदारांचा कौल काय होता तो जाणून घेऊया. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. सुरुवातीला आपण वर्धा मतदारसंघामध्ये जाऊया आणि वर्धा मतदारसंघामध्ये लोकांच्या काय प्रतिक्रिया होता, लोकांनी काय आमच्यासोबत संवाद साधला, आम्ही कॅमेऱ्यावर सुद्धा लोकांसोबत बोललेलो आहोत आणि ऑफ कॅमेऱ्यावर भरपूर लोकांसोबत बोललो आहोत. नेमकं तिथे कल कसा होता लोकांचा ते सुद्धा आम्ही जाणून घेऊया. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने जी आहे या ठिकाणी ही जागा जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला ही जागा सोडलेली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जी आहे शोधून असा उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ते म्हणजे अमर काळे, ते आर्वीचे आमदार होते आणि त्यांना ही उमेदवारी दिली आहे. विशेष यामध्ये एक समीकरण असं जुळते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून काँग्रेसचा उमेदवारी या ठिकाणी लढताना दिसत आहे, म्हणून जे दोन्ही पक्षामध्ये जे आहे ते एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आम्हाला बघावयास मिळालेलं आहे. आम्ही प्रत्यक्षात यावेळेस जे आहे थेट रामदास तडस यांच्या निवासस्थानी गेलो आणि रामदास तडस यांची आम्ही एक मुलाखत सुद्धा घेतलेली आहे आणि रामदास तडसांनी चक्क दावा केलेला आहे की माझी हॅट्रिक होईल आणि मोदी सुद्धा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील आणि मी सुद्धा 2 लाख मतांनी निवडून येईल असा दावा त्यांनी आमच्या मुलाखतीमध्ये सुद्धा केलेला आहे. दुसरीकडे जर बघितलं तर रामदास तडस यांच्या सून जी आहे, हिची सून जी आहे, रामदास तडसांची जी सून आहे पूजा तडस, ते सुद्धा एक मैदानातच आहे आणि त्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन अनेक पत्रकारांसोबत सुद्धा बोलून एक रामदास तडस विरुद्ध एक बिंग पुकारलेला आहे. तो एक रामदास तडससाठी एक मायनस प्लस या ठिकाणी आम्हाला दिसून आला आहे. त्यानंतर आम्ही थेट जे आहे आम्ही जनतेमध्ये गेलो. आम्ही सर्वप्रथम कामगारांसोबत त्या ठिकाणी बोललो, पण संपूर्ण कामगारांचा जो रोष होता तो रोष रामदास तडसावर दिसून आला आणि चक्क जे आहे अमर काळेजींचं नाव त्या ठिकाणी कामगार वर्ग तो घेत होता. आपण बघू शकतो की मतदारांमध्ये सर्वात जास्त जे आहे कामगार वर्ग आहे आणि कामगार वर्ग हा सकाळीच मतदानासाठी निघतो. इतर जे VIP वर्ग राहतो तो निघत नाही. पण मात्र एकंदरीतच रामदास तडसांनी आपला विकासाचा सुद्धा दावा केला, पण दुसरीकडे जे आहे लोकांची आम्हाला नाराजी त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. आम्ही पुन्हा पुलगावामध्ये गेलो. आम्हाला वाटलं की पुलगाव जो आहे हा देवळी मतदारसंघ येतो आणि त्या मतदारसंघातून रामदास तडस आमदार सुद्धा राहिलेले आहेत. या ठिकाणच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा आम्ही जाणून घेतल्या. त्या ठिकाणी सुद्धा जे आहे आम्हाला थोडं भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच रोष दिसून आला आहे. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार आहे आणि विशेष म्हणजे जे <clears throat> या मतदारसंघातलं जे निर्णायक मतदान जे आहे ते दलित आणि मुस्लिमांचं जे मतदान या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. पण यावेळेस जे आहे वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती कुठेतरी त्यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊन निवडणुका लढवावा, कारण जो रोष जो दलित आणि मुस्लिमांमध्ये जो आम्हाला बघावयास मिळाला की भारतीय संविधान ही बदललं जाणार आहे म्हणून कुठेतरी त्यांची जी भूमिका आहे ते भूमिका त्यांची थोडी आम्हाला वेगळी दिसून आली. त्यांचा सुद्धा कल थोडा आम्हाला वर्धा मतदारसंघामध्ये सुद्धा कल थोडा वेगळा दिसून आला. त्यांचा सुद्धा कल जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्याच गटाकडून आम्हाला दिसून आला. तो नक्कीच वर्धा मतदारसंघामध्ये जर मात्र जी आहे लढत जी आहे ते रामदास तडस भारतीय जनता पार्टीमध्ये आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अमर काळे आहे या दोघांमध्येच मात्र लढत आहे. आणि नक्कीच उद्या जे मतदान होणार आहे त्यावरून सुद्धा उद्या माहीतच पडेल की नेमकं त्या ठिकाणी किती टक्केवारी मतदान झालं, मागच्या वेळेस किती टक्केवारी झालं होतं, यावेळेस उद्या किती टक्केवारी मतदान होणार आहे, म्हणजे उद्या 26 एप्रिलला किती टक्केवारी मतदान होईल आणि यावरूनच एकंदरीतच गणित लागल्या जाईल. पण जातीचं जे सुद्धा फॅक्टर आहे ते सुद्धा तेवढं महत्वाचं ठरतात, कारण रामदास तडस हे तेली समाजामधून येतात आणि अमर काळे जे आहे हे कुणबी समाजामधून येतात. तेली समाजाचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मतदान आहे. आता यावेळेस मात्र अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, रोजगारांचे प्रश्न आहे, महागाईचे प्रश्न आहे. आता हे सगळे प्रश्न यामध्ये लोकांकडून जे आहे त्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर उद्या लोक मात्र देणार आहे. पण वर्धेतच एकंदरीत जे लढत आहे ते भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमर काळे यांच्यामध्ये थेट लढत आम्हाला आमच्या सर्वेमधून आम्हाला बघावयास मिळाली.
तर मित्रांनो, हे सगळं आम्ही तुम्हाला वर्धेचं आणि ह्या ग्राउंड रिपोर्ट आहे, हा आमचा ग्राउंड रिपोर्ट आहे. आम्ही त्या ठिकाणावर गेलो आणि लोकांसोबत आम्ही ही चर्चा केलेली आहे. आमचा ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुम्हाला सांगत आहोत. त्यानंतर आमची टीम जे आहे ते पोहोचली. आमची टीम अमरावती शहरामध्ये. अमरावती शहरामध्ये सुद्धा आम्ही जे आहे विशेष करून आम्ही बस स्थानकावर एक आम्ही शो केलेला आहे, त्या ST बस स्थानकावर, कारण बस स्थानकावर जे आहे संपूर्ण जिल्ह्यामधून लोक येतात, त्यामुळे आम्हाला प्रत्येक गावामध्ये जायची गरज पडत नाही आणि प्रत्येक गावातून अमरावती शहरात येणारा जो मतदार आहे तो आम्हाला त्या ठिकाणी भेटला आणि त्या ठिकाणी आम्ही शो केला. तेव्हा त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला अमरावतीमधला जो कल आहे तो अमरावतीमधला कल असा भयंकर असा म्हणजे एक लाट असल्यासारखी त्या ठिकाणी दिसला. म्हणजे तो लाट म्हणजे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या बाजूनं तुफान असं युवकांमध्ये जोश होता की बळवंत वानखडे, महिलांमध्ये जोश होता की बळवंत वानखडे आणि इतर नागरिकांमध्ये सुद्धा म्हणजे बळवंत वानखडे बळवंत वानखडे असा जोश होता. आम्ही का त्यांना विचारलं का बळवंत वानखडे का, पण हे बळवंत वानखडे हे जमिनीवरचे नेते आहे, ते किसान नेते आहे, ते सर्वसामान्य नेता आहे, कुठल्याही गोरगरिबांसोबत ते बोलतात, थांबतात, प्रत्येकाच्या कामात येतात, असा एकंदरीतच कल होता. आणि नंतर आम्ही त्यांना ते पण विचारलं की नवनीत राणा सुद्धा एक जे म्हणजे नेता आहे, उमेदवार आहे, ते सुद्धा सक्षम आहे, आवाज उठवतात, त्या नेत्या लोकसभेमध्ये आवाज उठवतात आणि खूप मोठ्या प्रमाणात अमरावतीचं नाव सुद्धा एक त्यांच्या खासदारकीमुळे असं गाजलेलं आहे. म्हणजे असं सुद्धा आम्ही त्यांना विचारलं, पण नेमकं त्यामध्ये त्यांचा एक रोष तिथे दिसून आला की नवनीत राणाला सुद्धा आम्ही मागच्या वेळेस म्हणजे 2019ला आम्हीच मतदान करणारे होतो, कारण नवनीत राणा तेव्हा अपक्ष होत्या आणि तेव्हा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून समर्थन देण्यात आलं होतं आणि आम्ही स्वतः मतदान केलं होतं. पण मात्र त्यांनी जे आहे विकासाची गोष्ट सोडा, पण सामाजिक तेढ निर्माण करण्याच्या ज्या गोष्टी या करण्यात आल्या आहेत त्यांच्याकडून, त्या कुठेतरी आम्हाला खटकत आहे. आम्हाला सामाजिक तेढ निर्माण नको, आम्हाला सर्व समाजामध्ये एकोपा पाहिजे. या कारण भारतीय राज्यघटनेनुसार सर्वांनाच समान अधिकार दिलेला आहे आणि ते आम्हाला पाहिजे, असं काही अमरावतीकरांचं त्या ठिकाणी म्हणणं आलं आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की नवनीत राणांनी हनुमान चालीसा जो वाचला होता ते उद्धव ठाकरेंच्या घरासमोर वाचला होता. त्यामुळे जे लोक जे आहे, बरेचसे जे लोक आहे ते नाराज झाले आणि एकंदरीत त्या हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं वातावरण निर्माण करतात, त्यामुळे जे आहे लोकांची त्या ठिकाणी मोठी नाराजी आहे. आम्ही नवनीत राणासोबत भेटण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्यांना फोन केला तेव्हा त्या शिरसगाव कसबामध्ये सभेला होतात, पण त्या तेव्हा मिळालेल्या नाही. आम्ही पुन्हा त्यांच्या ऑफिसपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी नवनीत राणाचे जे पती आहे रवी राणा त्यांच्यासोबत आम्ही बोललो. हनुमान जयंतीचा तो दिवस होता आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आम्हाला बजरंग बली पावेल असं त्यावेळी रवी राणाने सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमच्यासोबत बोलताना म्हटलं. आणि त्याच ठिकाणी आम्ही सुद्धा तिथे रवी राणाच्या ऑफिसमध्ये गर्दी होती आणि ऑफिसमध्ये जे लोक भेटायला येतात त्यांच्या सुद्धा आम्ही सुद्धा बोललो. एक आजी बोलली की माझं काम केलं नाही असं ते आजी बोलली आणि तिनं सुद्धा नाराजी व्यक्त केली. आणि मी तुम्हाला एक विशेष करून अमरावती जिल्ह्यामधलं एक विशेष हे सांगतो की नवनीत राणांनी अमरावती जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये कोणीच मित्र बनवलेला नाही आहे. कारण आम्ही जेव्हा फिरलो राजकारणी लोकांसोबत सुद्धा आम्ही बोललो, पण नवनीत राणांनी कुठलाही राजकारणी मित्र बनवला नाही, तर सगळे राजकारणी शत्रूच बनवलेले आहेत. त्यामुळेच या 2024च्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा विरुद्ध जे आहे सगळे राजकीय जे शत्रू एकत्र होऊन ते निवडणूक लढत आहे. आणि त्यानंतर आम्ही जे आहे बाकी लोकांसोबत सुद्धा बोललो. आम्ही खास करून जे आहे तिथे अमरावतीमध्ये जे आहे मुस्लिम जे वर्ग आहे, मुस्लिम मतदान आहे ते सुद्धा फार मोठं निर्णायक आहे. बौद्धांचं जे मतदान आहे ते सुद्धा फार मोठं महत्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. आम्ही मुस्लिम एरियामध्ये जे आहे इतवारा बाजार फेमस बाजार आहे तिथला मुस्लिम, तिथे सुद्धा आम्ही एक शो केला आणि मुस्लिम कम्युनिटीचं काय मत आहे ते सुद्धा आम्ही जाणून घेतलं. पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला असं कळलं की मुस्लिम मतदान जे आहे यावेळेस सगळं जे आहे पंजाकडे किंवा बळवंत वानखडे यांच्याकडे आम्हाला जाताना त्या ठिकाणी दिसले. असंख्य नाराजी त्या समाजाची सुद्धा आम्हाला तिथे दिसून आली, कारण त्याही समाजाने जे आहे 2019ला नवनीत राणा यांना मतदान केलं होतं, पण यावर्षी मात्र नवनीत राणा यांना ते मतदान करणार नाही असं चक्क आमच्या कॅमेऱ्यासमोर अनेक लोक जे आहेत ते बोललेले आहेत. आम्ही तुम्हाला सांगू शकतो की या ठिकाणी बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पार्टी सुद्धा मैदानात आहे आणि त्यांचे उमेदवार दिनेश बुब म्हणून उमेदवार आहे. बच्चू कडूंनी सुद्धा आपली ताकद जी आहे त्या ठिकाणी लढवलेली आहे. आणि बच्चू कडूंनी आधी सांगितलं आहे की आम्ही राणाला या वेळेस आम्ही राजकारणामध्ये सक्रिय म्हणजे निवडून येऊ देणार नाही असं बच्चू भाऊनी सुद्धा बनवलेलं आहे. आणि नेमकं जे आहे ज्या दिवशी बच्चू भाऊनी जी त्या सायन्स कोर मैदानामध्ये रीतसर परवानगी घेतली होती मैदानाची सभेची, आणि त्याच ठिकाणी मात्र 24 तारखेला 24 एप्रिलला जे आहे त्याच ठिकाणी जे आहे अमित शहाची सभा घेण्यात आली आहे. त्या सभेवरून सुद्धा मोठा राडा झालेला आहे होता त्या ठिकाणी. आणि ती सभा म्हणजे एका प्रकारे जे आहे बच्चू भाऊंच्या सभेच्या जागी जे आहे राणांनी अतिक्रमण केल्यासारखं त्या ठिकाणी झाला आणि तो सुद्धा एक मेसेज जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आताच जर असे करू शकतात हे, तर ते निवडून आल्याच्या नंतर यांची किती मोठी ही हिंमत वाढेल, हा सुद्धा सगळ्या जनतेचा एक कौल झाला. मी त्यावेळेस आम्ही बोललो लोकांसोबत की हा प्रकार योग्य आहे की प्रत्येक लोकांनी म्हटलं की नाही, योग्य प्रकार नाही. जर बच्चू भाऊंना जर ते मैदान दिलं असेल तर त्या ठिकाणी बच्चू भाऊची सभा व्हायला पाहिजे होती, अमित शहानी दुसरं मैदान घ्यायला पाहिजे होतं. पण देशाचे गृहमंत्री असल्या कारणानं आणि आधीच त्यांचा तिथे सेटअप लागले असल्या कारणानं ती जागा त्यांनी ते घेतली आणि तिथे सभा संपन्न झाली. आणि बच्चू भाऊची सभा सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात झाली, मोठ्या प्रमाणात नागरिक होते त्या ठिकाणी. आणि त्याच दिवशी जे आहे विशेष म्हणजे राहुल गांधींची जी सभा जी आहे परतवाड्यामध्ये घेण्यात आली. राहुल गांधीजींची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांच्या अनेक सभा झाल्या नाही, पण अमरावतीमध्ये मात्र त्यांची सभा झाली आणि ती सभा अप्रतिम सभा अशी झाली त्या ठिकाणी. आणि खरोखरच जे आहे राहुल गांधीवर अनेक ताशेरे वळत होते, पण मात्र त्या सभेमधून खरं राहुल गांधीचं जे नेतृत्व आहे ते दिसून आलेलं आहे. राहुल गांधींची जी सभा झाली आणि ते भाषण जे झाले, भाषणानं अनेक जे आहे मतदार जे आहे प्रभावित झाले आहे. आणि महिलांना त्यांनी सांगितलं 1 लाख रुपये म्हणजे वर्षाचे देण्याचे त्यांनी त्या आपल्या मॅनिफेस्टोमध्ये आवाहन केलेलं आहे. म्हणजे गरीब महिला ज्या आहेत त्यांना 1 लाख रुपये महिन्यात, वर्षाचे 1 लाख म्हणजे 8,500 रुपये दर महिन्याला असं देण्याचं सुद्धा आवाहन केलं. आणि एकंदरीतच राहुल गांधी यांची जी सभा आहे ती अशी तुफान सभा झाली आणि त्या सभेचा सुद्धा मोठा परिणाम या ठिकाणी होताना आपल्याला दिसून आलेला आहे. मी दुसरीकडे आणखी तुम्हाला घेऊन जाऊन की वंचित बहुजन आघाडीचे जे आहे या ठिकाणी आनंदराज आंबेडकर उमेदवार आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नाही, वंचित बहुजन आघाडीचा त्यांना समर्थन आहे आनंदराज आंबेडकर. आणि आनंदराज आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे. कुठेतरी समाजाला सुद्धा वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांचे नातू विजय झाले पाहिजे, पण मात्र केवळ फक्त बौद्ध समाजाच्या भरोशावर विजय होणार नाही, कारण काँग्रेसने सुद्धा त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार दिला आणि आंबेडकर सुद्धा आंबेडकर परिवारातून येते. यावेळेस मात्र या ठिकाणी बौद्धांचं जे मतदान आहे ते कुठेतरी संभ्रमात आहे काय, हा आमच्या मनातला एक आम्हाला विचार होता की अमरावतीमध्ये बौद्ध समाजाचं जे मतदान आहे ते संभ्रमात आहे का, हे आम्ही शोधण्याचा तिथे प्रयत्न केला. कारण आम्हाला वाटलं की काँग्रेसने बौद्ध उमेदवार दिला आणि हे तर आंबेडकर आपल्या आंबेडकर परिवारामधलेच आहे. अशा वेळी बौद्धांचं मतदान काय राहील, कारण ते सुद्धा खूप मोठं निर्णायक मतदान असं राहील. आम्ही तिथल्या जे कार्यकर्ते आहे तिथल्या कार्यकर्त्यांसोबत सुद्धा भेटलो, तिथल्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली आणि इरविन चौकामध्ये तसा एक आम्ही कार्यकर्त्यांचा शो सुद्धा केला आहे. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये जे नेहमी सक्रिय राहतात, कुठल्याही समाजावर जर अन्याय झाला असला तर इरविन चौकातून जे जे आंदोलन उभं होते त्या आंदोलन करताना त्या ठिकाणी आम्हाला काही आम्ही बाईट घेतल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं, त्यांची चक्क अशी नाराजी आंबेडकरांवर दिसली. कारण त्यांचं एक म्हणणं होतं की सुरुवातीला आंबेडकर नाही म्हणत होते, आनंदराज आंबेडकर म्हणत होते आम्ही इथून लढणार नाही, पण मग नेमकं का लढले हा एक त्यांच्या समोर प्रश्न होता. बाळासाहेबांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीला सक्षम उमेदवार का दिला नाही? बाळासाहेबांनी जर सुरुवातीलाच जर समजा सक्षम उमेदवार दिला असता तर लोकांच्या मनात राहिलं असतं की आमचा उमेदवार हा इथे सक्षम आहे, आम्ही इथे निवडणूक आम्ही जिंकू. पण मात्र तिकीट देताना सुद्धा सुरुवातीला असं घडलं नाही. नंतर मग आंबेडकर तिथून लढणार नाही अशी चर्चा समोर आली आणि त्याच्यानंतर मग अचानकच आंबेडकर मैदानमध्ये आले. तर त्यावेळेस सगळ्या नेत्यांना आहे किंवा कार्यकर्त्यांना आहे एक त्यांना असं वाटलं की नेमकं असं का या ठिकाणी झालं, संशयाचा जो भोवरा म्हणतो त्या ठिकाणी फिरत राहिला. आणि अशातच जे आहे तिथला आंबेडकरी जो समुदाय आहे म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहतीलच, पण मात्र जे सर्वसामान्य जो लोक जनता आहे त्यांचं एकच म्हणणं आहे की यावेळेस जो आहे जो काँग्रेसचा उमेदवार सुद्धा तो बौद्धच आहे. मग अशा वेळेस मग आपला एक बौद्ध समाजाचा जो खासदार आहे तो लोकसभेमध्ये गेला पाहिजे म्हणून, कारण आपला आंबेडकर आपल्या मतावर निवडून येणार नाही. त्यामुळे जो जो आहे तो जे बळवंत भाऊ आहे वानखडे त्यांना सहकार्य केलं पाहिजे असा सूर जो आहे या ठिकाणी अमरावती मतदारसंघामधूनच निघालेला आहे. पण एकंदरीतच अमरावती मतदारसंघामध्ये जे आम्ही चित्र बघितलं आहे ते असं चित्र चौरंगी लढतीचं चित्र आहे. पण या चौरंगी लढतीमध्ये मात्र जे आहे बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार ते आम्हाला या ठिकाणी बाजी मारताना दिसलेले आहे. तर यानंतर आमची टीम जी आहे थेट आमची टीम गेली अकोल्याकडे, कारण अकोल्याचं लक्ष जे आहे महाराष्ट्रातच नाही तर हे भारताचं लक्ष जे आहे अकोला मतदार संघामध्ये दिसून आलं. आणि खास करून जे आहे बाळासाहेब सुद्धा बरेच वेळा म्हणत होते की मुस्लिम मतदार जे आहे हे आमच्या पाठीशी आहे असं बाळासाहेब वारंवार सांगत होते. तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मग सुरुवातीलाच जे आहे आम्ही मुस्लिम मतदार याच्यामध्ये गेलो, म्हणजे बहुल एरियामध्ये गेलो आम्ही, मुस्लिम एरियामध्ये, आणि मुस्लिमांचं आम्ही मत जाणून गेलो. आम्ही जो हा रिपोर्ट जो आम्ही घेतलेला आहे हे सर्व ते मतदार आहेत, कारण आम्ही कार्यकर्त्यांसोबत आम्ही बोललो नाही. आम्ही जर समजून विचारलं तुम्ही कार्यकर्ता आहेत का, त्यांनी जर म्हटलं का नाही आम्ही अमुक पक्षाचा कार्यकर्ता आहे, अमुक पक्षाचा कार्यकर्ता आहे, तर आम्ही तशा कार्यकर्त्यांचे विचार आम्ही जाणून घेत नाही, कारण ते आपली पक्षाची बाजू म्हणतात. मग नक्की आम्ही ओरिजिनल जे मतदार आहे त्यांचा मत आम्ही जाणून घेतलं, कारण मतदाता हा खोटा बोलत नाही, त्याच्या मनात जे असलं तेच तो बोलतो आणि ते जाणून घेतलं आम्ही. पण मुस्लिम मतदार एरियामध्ये जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा मला तर त्या ठिकाणी धक्काच लागला, कारण बरेचसे जे मतदार तिथे मुस्लिम मतदार होते ते त्या ठिकाणी काँग्रेसचे जे उमेदवार आहे डॉक्टर अभय पाटील यांचंच नाव त्या ठिकाणी घेताना दिसले होते. इव्हन का ज्या ठिकाणी वंचित कार्यालयाचं तिथे बूथ लागलेलं होतं त्याच्या बाजूबाजूचे सुद्धा मुस्लिम मतदाता अभय पाटलाचं नाव घेताना आम्हाला दिसलं. किंचितच लोक जे आहे बाळासाहेबांच्या बाजूने दिसलेले आहे. पण मात्र अकोल्यामधलं जे चित्र आहे ते सुद्धा साधं नाही आहे. बाळासाहेबांनी सुद्धा जे आहे हलक्यात घ्यायला नको, कारण त्या ठिकाणी जे मुस्लिम मतदार आहे ते निर्णायक त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि आम्ही बरेच बसस्थानकावर सुद्धा त्या ठिकाणी चर्चा लोकांसोबत केली. बसस्थानकावर सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आम्हाला बघावयास मिळाल्या आहे. पण चित्र जर एकंदरीतच बघितलं अकोल्याचं, तर अकोल्यामध्ये जे आहे ते तिरंगी लढत आहे ते नक्कीच, कारण बाळासाहेब आंबेडकर सुद्धा पॉवरफुल उमेदवार आहेत. दोन उमेदवारांची जर तुलना केली तर बाळासाहेब आंबेडकरच त्या ठिकाणी एक विचारवंत आहे, राजकारणी आहे, ते संसदमध्ये आपल्या क्षेत्राचे चांगले मुद्दे मांडू शकतात. पण लोकांचा कल जो आहे तो लोकांचा कल मात्र तो आम्हाला वेगळा दिसून आलेला आहे. त्यामध्ये एकच लोकांनी म्हटलं आहे की नाही, आतापर्यंत जे आहे आतापर्यंत आम्ही भरपूर म्हणजे महागाईचा जो मार आहे तो आम्ही झेललेला आहे. आम्ही बेकारी आमच्याकडे भरपूर आहे. अकोल्याचा अजून विकास झालेला नाही. एक मतदार तर चक्क बोलला की आमचा इथे कोण खासदार आहे ते सुद्धा आम्हाला माहीत नाही. अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणि दुसरीकडे तिथे जे आणि तिथे सुद्धा आम्हाला एक सूर एका वंचितच्याच कार्यकर्त्याकडून आम्हाला मिळाला त्या ठिकाणी. आम्ही म्हणजे कॅमेऱ्यामध्ये तो बोलला नाही, पण ऑफ रेकॉर्ड मध्ये तो बोलला की नक्कीच बाळासाहेबांनी जे आहे यावेळेस तरी महाविकास आघाडी सोबत बसून 3-4 जागा घेऊन ही निवडणूक लढले असते तर एक बाळासाहेबांना मोठा पॉवर सुद्धा मिळाला असता आणि विजय तर सहजासहजीच मिळाला असता असं सुद्धा बाबा त्यांनी सांगितले आहे. पण यावेळेसचा जो इथे आम्हाला असा कल दिसून आलेला आहे, ही जी लढाई तिरंगी जे लढाई आहे, तिरंगी लढाईमध्ये जे आहे काँग्रेस या ठिकाणी आम्हाला बाजी मारताना दिसून आलेली आहे. काँग्रेस म्हणजे यासाठी आहे की भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार त्या ठिकाणी दिला, अनुप धोत्रे जे दिले, संजय धोत्रे यांचे पुत्र आहे अनुप धोत्रे. एकीकडे भारतीय जनता पार्टी वंशवादाच्या नेहमी नेहमी गोष्टी करतात, गप्पा मारतात, वंशवादावर चर्चा करतात, भाषण करतात का आमच्या इथे वंशवाद नाही, पण अकोला मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने चक्क वंशवाद त्या ठिकाणी आणलेला आहे. आणि संजय धोत्रे 4 वेळा तिथले खासदार राहत असतानाही पाचव्यांदा सुद्धा संजय धोत्रे यांच्या मुलाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये उतरवलं आहे. कुठेतरी मोठे मोठे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा नेते होते, अशा नेत्यांना जर तिकीट दिली असती तर भारतीय जनता पार्टीची तिथे जे लढत जे आहे म्हणजे एक नंबरवरच राहिली असती, पण तसं झालं नाही. पण त्यामध्ये काँग्रेसने मोठी त्या ठिकाणी खेळी खेळली. काँग्रेसने खेळी अशी खेळली आहे की डॉक्टर अभय पाटलांना उतरून जे आहे मराठा जे कुणबी जे आहे ओबीसी त्या ठिकाणी डॉक्टर अभय पाटलांना उतरून काँग्रेसने ही मोठी खेळी खेळलेली आहे. काँग्रेस म्हणजे त्या ठिकाणी अभय पाटील जे आहे हे संघाचे पूर्वीचे म्हणजे कार्यकर्ते असल्याचं त्या ठिकाणी बोलल्या जाते. म्हणजेच जे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर जे काही जे लोक नाराज आहे ते असे लोक मात्र काँग्रेसच्या अभय पाटलांकडे त्यांचं झुकतं माप दिलेलं आहे. आमच्या कॅमेऱ्यावर जरी बोलले नसेल पण याच्यामध्ये आमच्यासोबत बोलले. अशा वेळी जे आहे अकोल्यामध्ये तिरंगी लढतीमध्ये आमच्या तरी याच्यामध्ये म्हणजे बघण्यामध्ये आलं, आमच्या चर्चेमध्ये जे आलं आहे या ठिकाणी अभय पाटील बाजी मारताना आम्हाला दिसलेले आहे. आणि जर या ठिकाणी शिवसेनेचं सुद्धा निर्णायक मतदान आहे, कारण उद्धव ठाकरे यांना मानणारे सुद्धा अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये लाखोच्या संख्येमध्ये लोक आहे. अशा वेळी जर बाळासाहेबांनी जर उद्धव ठाकरेंसोबत जरी युती ठेवली असती तर तो तरी बाळासाहेबांना कुठेतरी फायदा झाला असता. एकीकडे दुसरीकडे असं वाटलं की MIMचा फायदा बाळासाहेबांना होईल, या संदर्भात आम्हाला सुद्धा वाटलं होतं की MIMनी जो पाठिंबा जो दिला आहे बाळासाहेबांना, मुस्लिम मतदार बाळासाहेबांना मिळतील मोठ्या प्रमाणात असं आम्हाला वाटलं होतं. पण MIMचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होताना आम्हाला दिसून आलेला नाही आहे, कारण चक्क लोकांनी सरळ सरळ जे आहे काँग्रेसचं नाव घेतलेलं आहे मुस्लिमांनी. म्हणजेच कुठं तरी या ठिकाणी जे बाळासाहेबांच्या उमेदवारीला आम्हाला या ठिकाणी धोका दिसून येत आहे. तर नक्कीच आम्ही तिन्ही मतदारसंघ फिरलो. त्यानंतर आम्ही अकोल्यामधलं, अकोला नाही, वाशिम आणि यवतमाळमध्ये जे आहे तिथे सुद्धा मोठा एक बदल यावेळेस घडणार आहे. आणि अकोला वाशिममध्ये जे आहे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे आणि दोन्ही शिवसेनेमध्ये चांगली लढत आहे.
पण मात्र दोन शिवसेनेमधून जे आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एकदम झुकतं माप आहे. कारण डॉक्टर उद्धव ठाकरे यांचे विचार जे आहे हे सर्व समाजातील लोकांना पसंत पडतात. एक फोन आमचे तिथले जे कार्यकर्ते आहे त्या कार्यकर्त्यांसोबत जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा त्यांनी मला सांगितलं, राजू दारोकर नावाचे आमचे ते कार्यकर्ते आहेत तिथले आणि चांगले राजकीय विश्लेषक सुद्धा आहे ते. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहे हे उद्धव ठाकरे हे खरं प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारावर चालणारं व्यक्तिमत्व असल्यामुळे ते सगळं समाजात चालतात. कारण प्रबोधनकार ठाकरेंचे विचार हे जे आहे बहुजनवादी विचार होते, त्याच पावलावर पाऊल ठेवून जे आहे उद्धव ठाकरे चालतात. त्यामुळे जे आहे इथलं मुस्लिम जे आहे यवतमाळ वाशिम मधलं जे व्होटिंग, मुस्लिमांचं व्होटिंग जे आहे मोठ्या प्रमाणात ते उद्धव ठाकरे यांच्या मशाल चिन्हावर आम्हाला जाताना दिसत आहे. आणि दुसरीकडे बौद्धांचं सुद्धा मतदान त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्याच बाजूने जात असल्याची आम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. चिन्ह जरी नवीन जरी असलं मशाल तरी पण चिन्ह लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचविलं आहे असं सुद्धा एकीकडे सांगितलं. आणि दोनही शिवसेनेमध्ये जे पॉवरफुल उमेदवार आहेत तिथले उद्धव ठाकरे यांचे संजय देशमुख हे एक तिथे फॅक्टर आता सध्या चालू आहे. वंचित बहुजन आघाडीने एका दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिला, तिथे सुद्धा जे आहे वंचित बहुजन आघाडीचा फॉर्म रिजेक्ट झाला. त्याच्यामुळे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं तिथं जो आहे उमेदवार नसल्यामुळे जे वंचित बहुजन आघाडीचे जे मतदार आहे त्यांना विचार पडलेला आहे की बाळासाहेबांना पाठिंबा दिला त्यांना मतदान करायचं आहे की जे आपल्याला आपल्या बाजूने विचार बोलतात, विचार मांडतात अशा लोकांना मतदान करायचं आहे. हा सगळा एक त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे मतदारांच्या विचारामध्येच सगळं गोंधळ होताना आम्हाला थोडासा दिसून आला. पण आता म्हणजे 26 एप्रिलला जे निवडणूक आहे तर त्या ठिकाणी <clears throat> मतदार जे आहे सुज्ञ आहे आणि सुज्ञ मतदार जे आहे 26 तारखेला निवडणुकीच्या दिवशी काय निर्णय घेतात एकंदरीतच एक चित्र. पण दुसऱ्या टप्प्यातील जे 5 विधानसभा आहे म्हणजेच अमरावती लोकसभा, लोकसभा म्हणताय मी, लोकसभा, वर्धा लोकसभा, अमरावती लोकसभा, अकोला लोकसभा, वाशिम यवतमाळ लोकसभा आणि बुलढाणा लोकसभा, या 5 लोकसभेमधून जे आहे चार लोकसभा जे आहे या 4 लोकसभामध्ये काँग्रेस चक्क बाजी मारताना आम्हाला या ठिकाणी दिसून आले आहे. काँग्रेस सोबतच ही एक चांगली लढत आहे.
हेच आमच्या ग्राउंड रिपोर्टमधून आम्हाला दिसून आलं आहे. आणि हे सगळी जी आमची जर तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट जर बघायचं असेल तर तुम्ही WH न्यूजवर जाऊन जे आहे अकोल्याचे ग्राउंड रिपोर्ट आहे, वर्धेचे आहे, अमरावतीचे आहे, ग्राउंड रिपोर्ट तुम्ही दाखवून शकता. हा ग्राउंड रिपोर्ट कुठलाही मॅनेज नाही, कुठलाही कार्यकर्ता आमच्या ओळखीचा नाही. जे कार्यकर्ते आमच्या समोर आले आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्यामुळे हा आमचा खरा जो आहे हा ग्राउंड रिपोर्ट आहे. आणि तो मनातून जे ते लोक बोलतात ते सुद्धा तुम्हाला जेव्हा तुम्ही ऐकताल तेव्हा तुम्हाला हे माहीतच पडेल. नक्कीच 26 एप्रिलला मात्र मतदान आहे. मतदानाचा हक्क तुम्ही अवश्य बजावा, कारण भारतीय राज्यघटनेनं हा अधिकार दिलेला आहे, खूप महत्वाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. आपल्या मतातून या देशाचा प्रधानमंत्री बनतो आणि त्याकडे तुम्ही लक्ष द्या. कोणीही जर तुम्हाला आमिष जर दाखवत असेल तर त्याच्या आमिषाला बळी पडू नका. कोणी जर तुमच्यावर दबाव टाकत असेल तर नक्कीच तुम्ही पोलिसांना सूचना द्या, निवडणूक आयोगाकडे तशी तक्रार करा की या उमेदवाराने आम्हाला दबावात आणलेला आहे, मतदानाकरिता आम्हाला दबाव टाकत आहे. असं जर काही घडत असेल तर पोलिसाकडे तुम्ही तक्रार नक्की करा, पण मतदानाचा हक्क बजावण्यास मात्र तुम्ही विसरू नका. तर बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.